धाराशिव येथे मागील महिन्यामध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने लोकसभेसाठी ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चना पाटील यांना उमेदवारी मिळाल्याने धाराशिवकरांच्या नशिबी पुन्हा एकदा घराणेशाही असल्याची चर्चा सुरू झाली आहे. जिल्ह्यामध्ये डॉक्टर पदमसिंह पाटील यांचा कायम राजकीय दबदबा आणि वर्चस्व होतं. यापूर्वी 2009च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पदमसिंह पाटील यांनी रवींद्र गायकवाड यांचा 6000 मतांनी पराभव केला होता आणि त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र गायकवाड यांनी डॉक्टर पदमसिंह पाटील यांचा 2,34,000 मतांनी पराभव करून धनुष्यबाणाचं वर्चस्व दाखवून दिलं. पुढे 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने उमेदवार बदलून ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली. तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील यांचा 1 लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव करून धनुष्यबाणाचे वर्चस्व अबाधित ठेवले. मागील महिन्यामध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची धाराशिव येथे सभा होऊन त्यांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ओमराजे निंबाळकर यांची हवा झाली होती. पण महायुतीचे उमेदवार म्हणून माजी खासदार पदमसिंह पाटील यांच्या सून तर तुळजापूरचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांच्या उमेदवारीने या हवेचे मतात परिवर्तन होऊन लोकसभेचा सामना चांगलाच रंगतदार होणार आहे. यापूर्वी शिवसेनेच्या खासदार म्हणून कल्पना नरहिरे यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवली होती. आता पुन्हा एकदा धाराशिवकर अर्चना पाटील यांना महिलांच्या मताने लोकसभेत जाण्याची संधी मिळणार अशी चर्चा होताना दिसून येत आहे. शेवटी ओमराजे निंबाळकर काय किंवा अर्चना पाटील काय, कोणीही निवडून आले तरी राजकीय वारसदारच पुढे येत आहे अशी चर्चा या मतदारसंघात जनतेकडून ऐकायला मिळत आहे. एकंदरीत 21 TMC पाण्याचा आणि सोलापूर धुळे रेल्वे मार्ग हे प्रश्न कायमच अनुत्तरित आहे. Shahaji Chede, MCN news, Dharashiv.